शिवसेना शिंदे पक्षाच्या युवासेना जिल्हाप्रमुखपदी कणकवली येथील मेहुल उत्तम धुमाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मेहुल उत्तम धुमाळे यांच्याकडे युवासेना जिल्हाप्रमुख म्हणून कणकवली, देवगड, वैभववाडी या तीन तालुक्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. शिवसेना मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या विनंतीनुसार मेहुल उत्तम धुमाळे यांची शिवसेना पक्षाचा युवासेना जिल्हाप्रमुख कणकवली, देवगड, वैभववाडी पदी नियुक्ती करण्यात येत असल्याचे त्यांना पत्र देण्यात आले आहे.
आपल्यावर विश्वास दाखवला, भैयासाहेब, फाटक साहेब आणि आगरे साहेबांच्या आशीर्वादाने जे आपल्याला मला त्यांनी विश्वास दाखवून जे पद दिलं, शिवसेना पक्षाच्या वरिष्ठांनी जो आपल्यावर विश्वास दाखवला, भैयासाहेब, फाटक साहेब आणि आगरे साहेबांच्या आशीर्वादाने जे आपल्याला मला त्यांनी विश्वास दाखवून जे पद दिलं युवासेना जिल्हा प्रमुख, त्या पदाचा नेहमी नक्कीच सार्थ करून दाखवीन.
पक्षाचे जो विश्वास दाखवला त्या पदाचा मी नक्कीच सार्थ करून दाखवेन, असं मेहुल धुमाळे यांनी महाराष्ट्र लाईव्हशी बोलताना म्हणाले.
सगळ्यांचा विश्वास जिंकून नक्कीच शिवसेना घराघरात पोहोचवून नक्कीच पुढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्ष नक्कीच वाढवण्याचा प्रयत्न करेन.